भाभीच्या मुलीला गच्चीवर बोलावले. तिला तिथेच. तेवढ्यात भाभी तिथे आली आणि तिने सर्व काही बघितले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तेव्हा मी एका भाभीची रूम रेंटवर घेतली होती. कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं आणि पेपरला फक्त 5 महिने बाकी होते. अगोदर मी माझ्या घरी राहत होतो आणि कधी कधी कॉलेजला जात होतो. घरी अभ्यास होत नसल्याने मला जिथे कॉलेज होते तिथे रूम करावी लागली. तिथे मी फक्त पेपर होईपर्यंत राहणार होतो आणि तसं मी त्या भाभीला पण सांगितले. मला तिथे येऊन 3-4 दिवस झाले होते. संध्याकाळची वेळ होती आणि मी गच्चीवर बसलो होतो. तेवढ्यात गच्चीवर एक मुलगी आली आणि तिला बघून मी तर बघतच राहिलो. असं तिचं सौंदर्य. मला माहीत नव्हतं की ती मुलगी कोण आहे, कारण मला तिथे येऊन फक्त 4 दिवस झाले होते आणि अगोदर मला ती मुलगी दिसली नव्हती. आज पहिल्यांदाच तिला मी बघितले होते. मी तिच्याकडे सारखं बघत होतो आणि लगेच तिला कोणीतरी आवाज दिला, ए श्वेता, खाली ये लवकर. मी बघितले की भाभीने तिला आवाज दिला. ती खाली गेली आणि तिच्या मागे मी पण गेलो. नंतर मला कळाले की ती भाभीची मुलगी आहे. ती माझ्या वयाचीच असेल. भाभीने मला विचारले की तू जेवणाचा डब्बा लावला नसेल तर आमच्याकडे येत जा जेवायला. मी भाभीकडे जेवायला जाऊ लागलो. मी आता श्वेताकडे आकर्षित होऊ लागलो होतो. ती पण मला बोलायचा प्रयत्न करत होती. थोड्याच दिवसात ती पण माझ्याकडे आकर्षित झाली आणि आम्ही आता एकांतात भेटायचा प्रयत्न करू लागलो. माझं लक्ष आता फक्त श्वेताकडे होतं. माझं मन कुठेच लागत नव्हतं. भाभी दिवसभर घरी असल्यामुळे आमचं भेटणं कधी कधी खूप मुश्किल होत असे. आम्ही आता ठरवलं होतं की गच्चीवर भेटायचं आणि आम्ही गच्चीवर भेटू लागलो आणि तिथंच आमचं दुपारी मी आणि श्वेता दोघे गच्चीवर होतो आणि आम्ही एकमेकांमध्ये एवढं गुंतलो होतो की भानच नव्हते. तिथे भाभी आली आणि आम्हाला बघितले. तेव्हा तर भाभी काहीच नाही बोलली आणि मला दुसऱ्या दिवशी भाभीने रूम खाली करायला सांगितली. मी भाभीला विनंती केली की परत असं नाही होणार.
भाभी मला म्हणाली, तुला एका गोष्टीवर मी माफ करेन. मी म्हणालो, कोणत्या गोष्टीवर? भाभी म्हणाली, तुला माझं एक काम करावं लागेल. मी भाभीला म्हणालो, काय काम? भाभी म्हणाली, सांगते तुला वेळेवर. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळी भाभी अचानक माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, आता मी जे सांगेल ते काम तुला करावे लागेल. आणि भाभीने मला असं काही सांगितलं की पुढची कथा आपण भाग 2 मध्ये बघू. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.